मित्रांनो नमस्कार. आज आपण पंधरा ऑगस्ट म्हणजेच स्वातंत्र्य दिनाविषयी अतिशय सोपे व सुंदर भाषण बघणार आहोत. तुम्हाला ते नक्की आवडेल असा मला विश्वास आहे. चला तर मग सुरू करूया. देश विविध रंगांचा, देश विविध ढंगांचा, देश विविध रंगांचा, देश विविध ढंगांचा, देश विविधता जपणाऱ्या विविधतेत एकतेचा, देश विविधता जपणाऱ्या विविधतेत एकतेचा. सन्माननीय व्यासपीठ, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, वंदनीय गुरुजन वर्ग, उपस्थित ग्रामस्थ, पालक आणि माझ्या प्रिय बालमित्र आणि मैत्रिणींनो, सर्वप्रथम आज पंधरा ऑगस्ट भारताच्या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने माझ्या सर्व भारतवासियांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देऊन मी इयत्ता चौथीतील गणेश माझ्या भाषणाला सुरुवात करतो. मित्र हो, पंधरा ऑगस्ट हा दिवस भारताच्या इतिहासात सुवर्णाक्षरांनी लिहिला गेला, कारण पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी भारत देश इंग्रजांच्या शेकडो वर्षांच्या गुलामगिरीतून स्वतंत्र झाला. भारतीय क्रांतिकारक, स्वातंत्र्य सैनिक, देशभक्त व जनतेच्या त्याग व समर्पणातूनच स्वातंत्र्याची ही पहाट उगवली होती. त्यापूर्वी इंग्रजांनी भारतीय जनतेवर प्रचंड अन्याय व अत्याचार केले, आर्थिक पिळवणूक केली, सुमारे एकशे पन्नास वर्षांपेक्षाही अधिक काळ. परिणामी भारतीय जनतेमध्ये इंग्रजांविरुद्ध प्रचंड असंतोष निर्माण झाला आणि भारतीय स्वातंत्र्य चळवळीचा उगम याच असंतोषातून झाला. महात्मा गांधी, लोकमान्य टिळक, चंद्रशेखर आझाद, भगतसिंग, राजगुरू, सुखदेव, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लाला लजपतराय, बिपिन चंद्र पाल या व अशा हजारो देशभक्तांनी आपल्या जीवाचीही पर्वा न करता ही चळवळ जोमाने पुढे चालवली आणि त्याचाच परिणाम म्हणून पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस साली भारताला स्वातंत्र्य मिळाले. रवी किरणांनी न्हाऊ घातले भारत भुला आज, रवी किरणांनी न्हाऊ घातले भारत भुला आज, स्वातंत्र्य दिनाची पहाट नटली तिरंग्याचा लेऊनी साज, स्वातंत्र्य दिनाची पहाट नटली तिरंग्याचा लेऊनी साज, तिरंग्याचा लेऊनी साज.
स्वातंत्र्यानंतर भारताच्या प्रगतीचा आलेख उंचावतच आहे. असे असले तरी आपल्या देशासमोर अनेक समस्या आहेत, त्यावर आपण सर्वांनी मिळून मात करायला हवी. आपण भारत मातेचे कर्तबगार वारसदार बनून देशाला प्रगतीपथावर नेण्याचा प्रयत्न करायला हवा. थोर क्रांतिकारक, देशभक्त व स्वातंत्र्यवीरांच्या त्याग व बलिदानाच्या जोरावर मिळालेलं हे स्वातंत्र्य आपण अबाधित ठेवायला हवं. देशाच्या प्रगतीच्या विविध क्षेत्रांत जसे शैक्षणिक, सामाजिक, आर्थिक, वैज्ञानिक, अंतराळ संशोधन, क्रीडा या व अशा अनेक क्षेत्रांत जगाच्या तुलनेत चांगल्या दर्जाचं काम आपण करायला हवं. भारतासमोर आजच्या घडीला असणाऱ्या गरिबी, बेरोजगारी, प्रदूषण, निरक्षरता, भ्रष्टाचार, असमानता, लैंगिक भेदभाव, दहशतवाद, जातीयवाद अशा सर्व समस्यांविरुद्ध सर्व जाती धर्माच्या लोकांनी एकीने मात करायला हवी. चला तर मग आपण सर्व भारतीय मिळून एक आदर्श, प्रगत व सर्वांग सुंदर भारत घडविण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करूयात. शेवटी मला फक्त इतकेच म्हणावेसे वाटते, दे सलामी या तिरंग्याला ज्यामुळे तुझी शान आहे. दे सलामी या तिरंग्याला ज्यामुळे तुझी शान आहे. तिरंगा नेहमी राहू दे उंच, जोपर्यंत देहात तुझ्या प्राण आहे, जोपर्यंत देहात तुझ्या प्राण आहे. एवढे बोलून मी माझ्या भाषणाला पूर्णविराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.
मित्रांनो, व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.